पेनल्टीच्या धावा खर्च झाल्या मोठ्या प्रमाणावरती. यावेळेचा बॉल उडवलाय उंच आकाशामध्ये डीप स्क्वेअर लेगच्या आहोत. बघायचं इथून पुढे मैदानाच्या आतमध्ये छोटू. यावेळेचा बॉल उजव्या बाहेर जात गुडघा टेक. हा फटका अप्रतिम आपल्याला इथे खूप महागडे षटक ठरलेले आहेत. यावेळेचा बॉल पुन्हा एकदा आडव्या बॅटने फटका आहे, डीप मिड विकेट सीमारेषा फोडणार. याही वेळेचा बॉल उडवला आणि पाठवला देखील खूप लांब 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 इथे येतोय. याही वेळेचा बॉल पुन्हा एकदा उंच आकाशामध्ये फटका आहे. टायमिंग इतकं प्रॉपर एक्झिक्यूट केलं जातंय, खायला मिळालाय. याही वेळेचा बॉल पुन्हा एकदा आपण पाहतोय. यावेळेस मात्र मिस टाइम, क्षेत्ररक्षक तिथे पोहोचल्याने आपण ऋतिक गजर पुढे आला. अत्यंत प्रतिभावान खेळाडू आहेत. यावेळेचा बॉल पुन्हा एकदा आक्रमण मोठं आहे. यावेळेचा बॉल जर तुम्ही बघितलं टायमिंगचा तुम्ही बघताय एकाच तालुक्यातील खेळाडू आहेत. याही वेळेचा हा बॉल पुन्हा एकदा टायमिंग प्रॉपर आहे. खिलाडी के मस्तक पे दस्तक, बिग हिट केलाय. आणखीन एक आज षटकार येताना बघायला मिळाले. एका षटकामध्ये तेहतीस धावा आल्या सकाळी. यावेळेचा हा बॉल पुन्हा एकदा आपण पाहतोय. क्षेत्ररक्षक पुन्हा एकदा काय का पोहोचलेले आहेत. पुढचा बॉल आपण इथे बघतोय. यावेळेचा बॉल पुन्हा एकदा बॅटची लिडिंग एज आणि इथे मात्र इथून पुढे पाहायचे रमेश पवार. यावेळेचा बॉल वेट केला आणि गोलंदाजाला दाखवलंय सीमारेषेचं दर्शन. रशीद यावेळेचा बॉल दिशा दाखवली आणि क्षेत्ररक्षक फक्त तिथे बघत राहील. हा चेंडू सर आतमध्ये बघायला मिळाली आहे. काय खेळी केली आहे. याही वेळेचा बॉल पुन्हा एकदा लॉंग लेग सीमारेषेच्या बाहेर धावबाद झालेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आपण पाहतोय यावेळेचा बॉल पुन्हा एकदा उंच आकाशामध्ये फटका खेळलाय. तीन क्षेत्ररक्षक तिथे पोहोचण्याचा प्रयत्न करतायत. नो मॅन्स एरियामध्ये चेंडू ट्रॅव्हल, दोन धावा, तिसरीचा प्रयत्न आणि होता. इथे जर बघितलं आपण मैदानावरती यावेळेचा बॉल उजव्या यष्टीच्या बाहेर येत बॉलला उडवलंय डीप स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून. हा यावेळेचा बॉल पुन्हा एकदा आडव्या बॅटने फटका इथे बघायला मिळतोय. Deep square leg.
सोहळ्याचं निमित्त आहे आणि त्या निमित्ताने आपण पाहतोय ही स्पर्धा. यावेळेस फटका अप्रतिम, अगदी पाहावं आणि पाहतच राहा. मैदानावरती आपण खेळताना पाहणार आहोत. यावेळेसचा बॉल पुन्हा एकदा आपण पाहतोय अक्रॉस the बॅटने खेळवण्याचा प्रयत्न. त्यावरती जर बघितलं आपण इथे एक धाव घेतली, दुसरीचा प्रयत्न आणि यावेळेस मात्र धोके. एक सिंगल जी मैदानाच्या आतमध्ये प्राप्त झाली आहे. यावेळेसचा बॉल उजव्या बाहेरचा चेंडू सरळ डीप पॉइंट सीमारेषा फोडतोय. उत्तमरावजी जानकर साहेब या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. त्यांच्या शुभ हस्ते या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा. यावेळेस हा फटका सरळ स्टँड अँड आपल्याला या खेळाडूंवरती जाणवतोय. इथून पुढे देखील जर बघितलं आपण याही वेळेस कवी बघायला मिळतोय. गोलंदाजांची कसरत. यावेळेचा हा बॉल सरळ बॉल तिथे प्रगती पथावरती आपल्याला बघायला मिळते. यावेळेचा बॉल वेट केलाय, वेट अँड वॉच, आणि हा बॉल सरळ तिथे पाठवलाय लॉंग लेग सीमारेषेच्या बाहेर. इथे नाही खेळतात त्यावेळेस तुमचे पॉइंट टेबलला तुमच्या रन्स फार महत्वाचे आहेत, विकेट देखील. आणि यावेळेस मात्र पुन्हा एकदा हवाई सफर मैदानावरती बघायला मिळतेय. जोरदार प्रहार करत इथे सीमारेषेचं दर्शन दाखवलेलं आहे. पुन्हा एकदा बघायचं, यावेळेस मिस टाइम फटका आहे, खूप उंची मिळाली आहे. क्षेत्ररक्षक.